नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या एकोणतीस फेब्रुवारीला औदुंबर पंचमी आलेली आहे. औदुंबर पंचमी ही गुरुवारी आलेली आहे आणि माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असे म्हणतात. गुरुवार हा दत्तांचा वार आहे आणि आपण औदुंबराची देखील गुरुवारी पूजा करत असतो. औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही जर का काही उपाय केले, काही सेवा केल्या तर बघा याचे देखील फळ, रिझल्ट आपल्याला हे चांगले मिळतात. आपल्या आयुष्यात जर का कुठल्या अडचणी असतील, कुठल्या समस्या असतील तर या गोष्टी, या समस्या नष्ट होण्यासाठी तुम्ही औदुंबर पंचमीच्या दिवशी गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. दर गुरुवारी जर का तुम्ही औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या, औदुंबराची सेवा केली, औदुंबराच्या झाडाला एक तुपाचा दिवा लावला तर बघा यामुळे तुमच्या सर्व समस्या, सर्व अडचणी या नष्ट होतात. दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण करतात. आणि योगायोगाने एकोणतीस फेब्रुवारीला गुरुवार आहे आणि या दिवशी औदुंबर पंचमी आलेली आहे. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्य गमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि या औदुंबर पंचमीच्या पावनतिथीला श्री स्वामी समर्थ महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. इतकं महत्त्व या औदुंबर पंचमीला आहे आणि आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी किंवा आपलं येणारं भविष्य हे उज्ज्वल होण्यासाठी आपण गुरुचरित्रातील हा एक अध्याय आपल्याला आवर्जून वाचन करायचं आहे. औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे. औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणत अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. आता प्रदक्षिणा घालत असताना त्याचे पण काही नियम आहेत. प्रदक्षिणा नुसत्या अकरा घालायच्या म्हणून घालायच्या नसतात. ज्यावेळेस तुमची एक प्रदक्षिणा पूर्ण होते त्यावेळेस तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि मग पुढे जाऊन दुसरी प्रदक्षिणा घालायची आहे. दुसरी प्रदक्षिणा झाल्यावर पुन्हा नमस्कार करायचा आहे, मग तिसरी प्रदक्षिणा तुम्हाला घालायची आहे. प्रदक्षिणा जर का तुम्ही या पद्धतीने घातल्या तरच तुम्हाला याचं हे फळ मिळत असतं. आता सर्वांनाच ह्या गोष्टी माहिती नसतात, तर बघा ह्या माहिती ह्या गोष्टी जर का तुम्हाला माहिती झाल्या तर ही माहिती तुम्ही इतरांना देखील सांगू शकतात. या दिवशी तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा.
तुपाचा दिवा नसेल तर तेलाचा, कोणत्याही तेलाचा दिवा तुम्ही लावू शकतात. आणि या पद्धतीने आपल्याला या दिवशी गुरुवारी औदुंबर झाडाच्या खाली बसून गुरुचरित्रातील हा ग्रंथ वाचन करायचा आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्याय आपल्याला वाचन करायचा आहे. ह्या गुरुवारी तुम्ही हा अध्याय वाचन करा. तुम्ही जर का इच्छापूर्तीसाठी हा उपाय करत असाल तर तुम्हाला सुरुवातीला संकल्प सोडायचा आहे. त्या संकल्पामध्ये तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा अध्याय वाचायला घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही हे वाचायला बसाल त्यावेळेस तुम्हाला तुमचं आसन घेऊन जायचं आहे. आसनावर बसून तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. तुम्ही हा उपाय यानंतर अकरा गुरुवार करू शकतात. बघा, तुमचा जर का इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करणार असाल तर तुम्ही अकरा गुरुवार हा उपाय करायचा आहे. तुम्ही जो हा अठरावा अध्याय वाचन करणार आहात हा अध्याय तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली बसून वाचायचा आहे. आता ज्या ठिकाणी बघा, जसं की स्वामी समर्थांचं केंद्र आहे, मठ आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर आहे, या ठिकाणी जर का औदुंबर वृक्ष असतातच, त्या ठिकाणी जर का तुम्हाला जाऊन हे वाचन करायला जमलं तर खूपच चांगलं, कारण ती तेथील वातावरण हे पॉझिटिव्ह असतं, तेथील ऊर्जा ही सकारात्मक अर्ज असते. आणि जर का तुमच्या घराजवळ दत्ताचं मंदिर नसेल, स्वामी समर्थांचं मंदिर किंवा केंद्र नसेल तर तुम्ही तुमच्या घराजवळ जिथेही औदुंबराचं वृक्ष असेल त्या औदुंबराच्या वृक्षाखाली जाऊन या अकराव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. या उपायामुळे किंवा या सेवेमुळे तुमचे सर्व प्रश्न सुटणार आहेत, अडचणी सुटणार आहेत, तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटणार आहेत, तुमची जीही इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. बघा, दत्ताचं आणि दत्ताच्या औदुंबर वृक्षामध्ये खूप सारे पॉझिटिव्ह ऊर्जा असते आणि ह्या दत्ताच्या औदुंबराला किंवा औदुंबर वृक्षाला खूप सारे महत्त्व असतात. या वृक्षाखाली बसून जर का तुम्ही सेवा केली तर बघा तुमचे सर्व पाप हे नष्ट होतात. साक्षात या औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली दत्त गुरूंचे स्थान असते आणि म्हणूनच आपल्याला या औदुंबर पंचमीला गुरुवारी गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. यामुळे तुमच्या नशिबात नसेल त्याही गोष्टी तुम्हाला मिळतील, तुमच्या नशिबात नसतील तेही तुम्हाला स्वामी देतील. इतका प्रभावी असा हा उपाय किंवा इतका प्रभावी असा हा अध्याय आहे आणि औदुंबर पंचमीला देखील इतके महत्त्व आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.